18 तासात बकऱ्याचा शोध, वैराग पोलिसांच्या तत्परतेची पुन्हा प्रचिती. वैराग पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेले गुन्हे तात्काळ उघडकीस आणण्याची परंपरा पुन्हा एकदा खरी ठरली आहे. धामणगाव येथील एका गरीब कुटुंबाचे चोरीला गेलेले बकरे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होण्यापूर्वीच अवघ्या 18 तासात शोधून काढण्यात वैराग पोलिसांना यश आले आहे, ज्यामुळे त्यांच्या कार्यक्षमतेची पुन्हा एकदा प्रचिती आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार धामणगाव येथील रहिवासी श्रीमती चंदाराणी रघुनाथ नागटिळक यांचे बकरे चोरीला गेले होते. ही घटना घडल्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवण्याआधीच गावातील एका जागरूक युवकाने बकऱ्याचे फोटो सोशल मीडियावर शेअर करत एका गरजूला मदत करण्याचे आवाहन केले. हे आवाहन तात्काळ वैराग पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी कुंदन गावडे यांच्यापर्यंत पोहोचले. त्यांनी परिस्थितीचे गांभीर्य ओळखून पोलीस पाटील गणेश मासाळ यांच्या माध्यमातून गुप्तसूत्रे वापरून तपासाची चक्रे फिरवली. पोलिसांच्या या जलद कारवाईमुळे चोरीला गेलेले बकरे अवघ्या 18 तासात शोधून काढण्यात यश आले. बकरे परत मिळाल्यानंतर चंदाराणी नागटिळक यांनी वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे आणि पोलीस पाटील गणेश मासाळ यांचे मनापासून आभार व्यक्त केले. या घटनेमुळे वैराग पोलिसांच्या तत्परतेवर आणि नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांच्या कटिबद्धतेवर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झाले आहे.
चंदाराणी रघुनाथ नागटिळक, राहणार धामणगाव. गावाबाहेर माझं घर आहे. तिथं माझ्या चार शेळ्या बांधल्या होत्या. त्याच्यातली एक शेळी काल माझी 4 वाजता गेली. 4 वाजता शेळी गेल्यावर मी खाली चहा पावडर आणायला गेले होते. एक 5 मिनिटात माझी शेळी गेली. तिथून मी पोलीस पाटलाच्या घरी गेले. पोलीस पाटलाला म्हणलं, माझं बकरं एक गेलंय चोरीला. पोलीस पाटलाने पुन्हा मग गाडे साहेबाला फोन केला आणि म्हणाले की आमचं धामणगावातलं एक बकरं गेलेलं आहे. मग मी त्यांचं नाव घेतल्या घेतल्या माझ्या दारात बकरं लगेच आलं. मी त्यांचा आभार मानते.